नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आता बसलो आहे ते माणिकरावजी देशमुख यांच्या समोर. हे धडपडीचे, तळमळीचे कार्यकर्ते आहेत. जेव्हापासून मी नांदेडमध्ये आगमन केलं तेव्हापासून यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे. माझं एक छोटंसं ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस आहे, त्यांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे, त्यांचे आभार. त्यांनी पहिल्यापासूनच मला सहकार्य केलेलं आहे. मलाच नाही, ते प्रत्येकांना सहकार्य करतात. ज्यांना गरज आहे, जे गरीब आहेत, जे जनसामान्य आहेत, जे साधारण लोक आहेत, त्यांना सुद्धा ते मदत करतात, सहकार्य करतात. त्यांच्यामध्ये समानता आहे, ते हेवादेवा करत नाही, भेदभाव करत नाही, सर्वांना समान समजतात. असे धडपडीचे, तळमळीचे कार्यकर्ते म्हणजे माणिकरावजी देशमुख. म्हणून यांना पुढच्या भावी युगासाठी यांची निवड करावी, त्याला गरज आहे. कारण हे तळमळीचे आहेत कार्यकर्ते, धडपडीचे कार्यकर्ते आहेत, हे समाजसेवक आहेत, समाज सुधारक आहेत. कारण त्यांना वाटतं की लोकांची प्रगती व्हावी, त्यांचा विकास व्हावा, त्यांचा विकास व्हावा, गरीब लोक पुढे जावे. श्रीमंत तर पुढे जातातच, परंतु गरीब लोक पुढे जावे, ज्यांना आधार नाही, ज्यांना कशाचा पाठिंबा नाही, ज्यांना खायला भाकर सुद्धा भेटत नाही, असे लोक पुढे जावे. आता समाजातली परिस्थिती फार विचित्र आहे, म्हणून अशा लोकांना पुढे नेणं हे गरजेचं आहे आणि हेच करू शकतात फक्त माणिकरावजी देशमुख आणि हेच त्यांना पुढे नेऊ शकतात. असे हे तळमळीचे, धडपडीचे कार्यकर्ते आहेत आणि हे त्यांना पुढे नेऊ शकतात, म्हणून त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. आणि त्यांनी मला प्रत्यक्ष इथं त्यांच्या ऑफिसमध्ये बोलून माझा सत्कार केला, माझा सत्कार केला. त्यांनी ओळखलं, त्यांना कलेची जाण आहे, त्यांना कलेची जाण आहे, म्हणून एक कलेचा आधार म्हणून, एक कलेचा मान म्हणून, एक कलाकारांचा मान म्हणून त्यांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून माझा सत्कार केला. त्यांच्याबद्दल त्यांचा हार्दिक आभार. हा, तर माणिकराव देशमुख, तुम्हाला समाजाबद्दल काय वाटतं?
समाजाबद्दल मागील 10 वर्षापासून समाजात कार्य करत असताना आज मी जास्त 20% राजकारण आणि 80% समाजकारण करत असतो. तर अनेक ठिकाणी आता मला जे गोरगरिबाच्या हितासाठी मी झटणारा माणूस आहे आणि अनेक ठिकाणी आता मी कोणाच्या सुखादुखामध्ये मागील 10 ते 15 वर्षापासून मी कार्यरत आहोत समाजसेवेमध्ये. तर आता पुढील जनतेने महानगरपालिकेत संधी दिली तर अधिक समजा काम करणार.
बरं, तुम्हाला हाच मार्ग कसा निवडला, म्हणजे याच मार्गाकडे यावं कसं वाटलं? तुमचा तर मोठा बिझनेस बी आहे.
हो.
हा, मोठा बिझनेस आहे तुमचा.
हो.
मग तुम्हाला कशाची गरज नव्हती, तरी तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळले?
हो.
तर कसं आहे, आमच्या मागील दोन पिढ्यापासून माझ्या घरामध्ये पोलीस पाटील पद आहे. हा. आणि आम्हाला थोडं समाजकार्य करण्याची सर्वच आमच्या घरालाच आमच्या थोडं सवय असल्यामुळं, हा, हा, आता मोठे बंधू आमचे व्यापारी आहेत. हा, हा. आणि माझी एक धडपड होती की बा काहीतरी केलं पाहिजे. हा. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे, आपल्या गोष्टी सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे व्यवस्थित आहेत, तर एक काहीतरी का करीत राहा म्हणून एक आपण राजकारणामध्ये किंवा या समाजकारणामध्ये.
आता नांदेडमध्ये रस्ते तर थोडेफार झालेलेच आहेत. हो. तरी नांदेडबद्दल तुमचं अजून काय मत आहे? म्हणजे काय नांदेडचा विकास राहिलेला आहे का, कसा करायचा? का पुन्हा नांदेडबद्दल तुमचं मत काय आहे आपल्या नांदेड शहरामध्ये?
नांदेडमध्ये आता मी सध्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये सध्या काम करतो. हा. 24 तास. हा. तर अनेक गल्ल्यामध्ये अंतर्गत रोड विषय आहे, नाल्याचा विषय आहे, हा, पाण्याचा विषय आहे, लाईटचा विषय आहे. हा. आता मी सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत 24 तास समाजसेवेमध्ये राहतो. तर अनेक ठिकाणी खूप कामं बाकी आहेत. तर ते कामं लवकर जनतेने संधी दिली आणि ते पूर्ण करण्यात येतील.
बरं, याच्याबद्दल लाईट बी खूप वेळा जाते.
हो.
हा? आणि नांदेडमध्ये पाणी सुद्धा नळाला आले खूप वाया जाते.
हो.
याच्याबद्दल तुमचं मत काय आहे नांदेड लाईटचं आणि पाणीबद्दल?
तर लाईटच्या विषयी जर बोलायला गेलं तर आता भरपूर मागील एक 2-4 महिन्यापासून भरपूर विषय मोठा आहे लाईटचा.
हा, हा.
कसं आहे, विस्तार वाढत चाललाय, फक्त लोकसंख्या वाढत चालली, हा. त्या हिशोबाने लोकसंख्येचा विषय आहे. तर गली वाईज एखादा ज्या ठिकाणी डिपो दोन गलीमध्ये डिपो ॲड आहे, त्या सेपरेट गलीला एक डिपो करण्यात आला. आता गावामध्ये आमच्या मूळ गावात दोन डिपो आहेत, तर एक डिपो आवश्यक आहे. हा. त्या डिपोचा तसा पाठपुरावा केला आहे आम्ही, लवकरच होतील काम, लाईटचा विषय मार्गी लागेल.
ठीक आहे, धन्यवाद, तुमचे हार्दिक आभार. भावी युगासाठी तुम्हाला यश, तुम्ही खूप मोठे व्हावा, लोकांचं असंच कार्य करत राहा, समाजासाठी, जनसमाजासाठी, साधारण माणसासाठी, गोरगरिबासाठी असंच झटत राहा, संघर्ष करत राहा. देव तुम्हाला यश देईल आणि ही जनताच तुम्हाला निवडून देईल. जनतेच्याच हातात आहे कोणाला निवडून द्यायचं, कोणाला नाही ते. कोणी काही करू शकत नाही. कोणी पैसे किती वाटले, काही जरी केले तरी कोणी काही करू शकत नाही. फक्त जनता समोर नेत असते. म्हणून ही जनता तुम्हाला समोर नेईल. तुम्ही जर चांगलं असंच झटत संघर्ष केला, असंच जर कार्य करत राहिले, तर ही जनताच तुम्हाला निवडून देईल. कोणाला निवडून द्या म्हणायची गरज पडणार नाही, कोणाला काही म्हणायची गरज पडणार नाही. आणि तुम्हाला भावी युगासाठी यश मिळावं आणि तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं ही तुम्हाला शुभेच्छा.